सर्वप्रथम मी कंधारवासियांचा आभार मानतोय की कंधारवासीय जो तिसरा पर्याय शोधत होते ते माझ्या रूपात त्यांनी बघितलेला आहे. कंधार नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीनं माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील तरुणाला, जो की मायक्रो OBC आहे, गावात ज्याचं एक घर आहे, अशा तरुणाला भारतीय जनता पार्टीनं विश्वास दाखवला आणि तो विश्वास पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. ज्यावेळेस माझ्यावर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे करण्याची जबाबदारी दिली त्यावेळेस माझ्यासमोर विचार होता की कंधार शहरातली जी अधोगती झालेली आहे, विकासापासून कोसो दूर राहिलेलं कंधार शहर आहे, तर कंधार शहराला नवीन उमेद द्यायची असेल तर आपली टीमसुद्धा तशी असली पाहिजे. उमेदवाराची निवड करताना मी स्वच्छ चारित्र्य असणारे, उच्च शिक्षित असणारे, समाजाप्रती काहीतरी भूमिका असणारे उमेदवार, त्यांची मनातून भावना आहे असे उमेदवार निश्चित केले. माझ्यासह सगळ्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला व माझ्यासह 15 उमेदवार म्हणजे आम्ही 16 जणांनी उमेदवारी ज्या दिवशी अर्ज दाखल केली त्या दिवशी कंधार शहरामध्ये नवचैतन्य निर्माण झालं. मतदारांना वाटलं काहीतरी तिसरा पर्याय उभा टाकलाय. ज्यांना आपण 50 वर्ष सत्तेमध्ये ठेवलं त्यांच्यापासून ज्या काही अपेक्षा होत्या कंधारच्या जनतेच्या, त्या अपेक्षा अपूर्ण राहिल्या. म्हणून माझ्या रूपानं माझ्यामध्ये त्यांनी एक तिसरा पर्याय बघितला. म्हणून कंधार शहरामध्ये एक सुप्त लाट आहे, परिवर्तनाची लाट आहे, सत्ता परिवर्तनाची लाट आहे. त्या सत्ता परिवर्तनामध्ये भारतीय जनता पार्टीला निश्चितच या ठिकाणी सर्व कंधारवासी भरभरून आशीर्वाद देतील. मी प्रभागात चाललो, मी वार्डात चाललो, प्रत्येक माता माऊलीशी भेटालो, मोठ्यांची भेटालो, ज्येष्ठांची भेटालो, त्यांच्या मनातलं अंतःकरण दाटून यायलंय, पिंटू तू काहीतरी चांगलं करणार आहेस, तुझ्यासाठी आम्ही आहेत. माझ्यावर प्रेम करणारी जनता आहे, माझ्यासाठी त्यांनी आपलं सर्वस्व अर्पण करायला तयार आहेत, मतदानाच्या रूपातून आशीर्वाद आहेत. त्यांना वाटतंय काहीतरी झालं पाहिजे, 50 वर्षाची जे विकासाचा अनुशेष भरून काढायचा आहे. कंधार नगरी ऐतिहासिक नगरी आहे, सांस्कृतिक नगरी आहे, धार्मिक नगरी आहे. या ठिकाणी कंधारचं वेगळं पोटेन्शियल आहे, त्या पोटेन्शियल जागृत करण्याचं काम आमच्यासारख्या तरुणांच्या हाती कंधार शहरातील जनता देणार आहे. माझ्या पाठीमागे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा आशीर्वाद आहे, Devendra fadnavis यांचा आशीर्वाद आहे, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा आशीर्वाद आहे, संतुकरावजी हंबर्डे साहेबांचा आशीर्वाद आहे, संजयजी कौडगे साहेबांचा आशीर्वाद आहे, भारतीय जनता पार्टीचा आशीर्वाद आहे आणि या ठिकाणी थांबलेल्या माझ्या तमाम भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठांचा आशीर्वाद आहे. एवढंच नाही तर कंधार नगरीतल्या प्रत्येक जनतेचा आशीर्वाद आहे. मी ज्या दिवशी रणांगणामध्ये उतरलो त्यावेळेस अभिमन्यू सारख्या विरोधकांनी मला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, माझ्या विरुद्धात चक्रव्यूह रचण्याचा प्रयत्न केला परंतु मी आधुनिक अभिमन्यू आहे. या पाठीमागे माझ्या पाठीमागे कृष्णासारखे माझे सारथी उभे आहेत. मला हे चक्रव्यूह कसं तोडायचं माहीत आहे, म्हणून निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रत्येक वेळेस मी अग्रेसर होऊन निवडणुकीच्या प्रचारात उतरलो. निश्चितच माझ्यावर कंधारची जनता ही मतदान रूपी आशीर्वाद देऊन कंधारच्या विकासामध्ये ट्रिपल इंजिनचं सरकारला संधी देईल. केंद्रात, राज्यात, कंधारमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. निश्चितच कंधारचा विकास जर भरून काढायचा असेल तर या ट्रिपल इंजिनचं सरकार आवश्यक आहे. म्हणून मला आनंद आहे, मला शाश्वती आहे, म्हणजे कंधारची जनता निश्चित माझ्यासोबत राहणार आहे, माझ्यासह सर्व उमेदवारांना विजयी करणार आहे. एवढीच मी त्यांना विनंती करतो, आव्हान करतो, परिवर्तनाच्या लाटेमध्ये विकास करण्यासाठी सर्व जनतेने माझ्या पाठीमागे उभे राहावे एवढीच मी हात जोडून नम्र विनंती करतो. कारण मी गरीब कुटुंबातला आहे, माझ्या विरोधामध्ये बलाढ्य उमेदवार आहेत, माझ्या विरोधामध्ये पैसा आहे. काँग्रेसकडे ओबीसीचा उमेदवार असताना सुद्धा काँग्रेसनं ओबीसीचा उमेदवार दिला नाही, राष्ट्रवादीकडे ओबीसीचा उमेदवार असताना राष्ट्रवादीनं ओबीसीचा उमेदवार दिला नाही, भारतीय जनता पार्टीनं ओबीसीचा उमेदवार दिला, कारण ही जागा ओबीसीसाठी राखीव आहे. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात मला माझ्यासारख्या सामान्याला अधिकार दिला. एक गरीब कुटुंबातला, बहुजनातला, ओबीसीतला, चळवळीतला राजकीय दृष्ट्या सक्षम झाला पाहिजे आणि समाजाच्या अडीअडचणी सोडवल्या पाहिजे, म्हणून बाबासाहेबांनी ओबीसीला राजकीय आरक्षण भेटावं यासाठी आरक्षण दिलं होतं. परंतु माझ्या विरोधातल्या पक्षांनी त्यांच्या माझ्या विरोधामध्ये बलाढ्य जे सत्ताधीश, ज्यांच्या घरामध्ये 50-50 वर्ष सत्ता होती अशा व्यक्तींना दिलं. परंतु माझी भारतीय जनता पार्टी माझ्यावर मायेसारखे प्रेम करणारी भारतीय जनता पार्टी माझ्या पाठीमागे ठामपणे उभी राहिली. या कंधारवासियांना मी विनंती करतो की ओबीसी चळवळीतला, ओबीसीचा सामान्य घरातला कुटुंब, ज्याच्या घरात अल्पसंख्याक मायक्रो ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करावं एवढीच मी विनंती करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.